महाराष्ट्रातील कोकण प्रांत म्हणजे निसर्गानं समृद्ध असलेला प्रदेश. निसर्गानं कोकणाला भरभरून दिलंय. एका बाजूला निळासार अथांग पसरलेला समुद्र तर दुसऱ्या बाजूला पश्चिम घाटातील डोंगर रांगा. कोकणचे हे सौंदर्य अनेकांना भारावून टाकणारं. त्याचप्रमाणे इथलं राजकारण सुद्धा तितकंच खुनशी आणि गरमागरमीचं. आजही नारायण राणे हेच कोकणचे सुभेदार असल्यासारखे आहेत. राणेंनी कोकणात जे काही वर्चस्व मागच्या चाळीस वर्षात तयार केले ते अजूनही शाबूत आहेत. नारायण राणे स्वतः खासदार आहेत, तर एक मुलगा नितेश आमदार आणि दुसरे सुपुत्र nilesh rane यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी राणेंनी फिल्डिंग लावलेली दिसते. कुडाळ मालवण या हक्काच्या मतदारसंघात shivsena शिंदे गटाच्या धनुष्यबाण चिन्हावर निलेश राणेंना उभा करून नारायण राणेंनी मोठा डाव टाकलाय आणि ठाकरे गटाचे उमेदवार vaibhav naik यांना खुलं आव्हान दिले. राणेंसारख्या खमक्या प्रतिस्पर्धी असल्यानं vaibhav naik यांच्यासाठी यंदाची विधानसभा नक्कीच सोपी नाहीये. त्यामुळं सलग दहा वर्ष कुडाळचे आमदार राहिलेल्या vaibhav naik यांची आमदारकी यंदा कशामुळे धोक्यात आली? nilesh rane कुडाळ मतदारसंघात आपला दबदबा पुन्हा निर्माण करतील का? ग्राउंड परिस्थिती काय सांगते त्याचाच हा लेखाजोखा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Kudal vidhan sabha मतदारसंघ हा कुडाळ आणि मालवण अशा दोन तालुक्यांनी मिळून तयार झालाय. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची ओळख आहे. मात्र शिवसेनेची फूट पडल्यामुळं पक्षाची ताकद विभागली गेली. मतदारसंघावर वर्चस्व ठेवण्यासाठी दोन्ही शिवसेनेतच काटेकी टक्कर पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंनी निष्ठावान आमदार vaibhav naik यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली, तर दुसरीकडे नारायण राणे यांचे सुपुत्र nilesh rane यांनी भाजपमधूनच शिंदे गटात प्रवेश करत धनुष्यबाण हातात घेतलंय. त्यामुळं कोकणात दोन तुल्यबळ नेत्यांमध्ये राजकीय शिमगा बघायला मिळेल. दोन हजार चौदाच्या विधानसभेला याच वैभव नाईकांनी नारायण राणेंना पराभवाचा झटका देत कोकणात खळबळ उडून दिली होती. आता वडिलांच्या पराभवाचे उट्टे काढण्याची संधी निलेश राणेंना आहे. nilesh rane मतदारसंघात झंझावाती प्रचार करतायत. स्वतः नारायण राणे कुडाळमध्ये तळ ठोकून आहेत. त्यामुळे vaibhav naik सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. vaibhav naik यांची आमदारकी धोक्यात आले याचं पहिलं कारण म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघात राणे कुटुंबाचं असलेलं वर्चस्व आणि घर टू घर थेट संपर्क. कुडाळमध्ये सुरुवातीपासूनच नारायण राणेंचा दबदबा आहे. एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चौदा पर्यंत सतत नारायण राणेच कुडाळ मालवण मतदारसंघातून विजयी झाले. राणे कुटुंबाचा हा हक्काचा मतदारसंघ आहे. त्यात आणखीन एक गोष्ट म्हणजे दहा वर्षापूर्वीचे nilesh rane आणि आत्ताचे nilesh rane यात खूप फरक पडलाय. nilesh rane स्वतः मतदारांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचले आहेत. त्यांच्या समस्या समजून घेत आहेत. शक्य असेल तिथे ते प्रश्न मार्गी लावतायत. सरकारच्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवतायत आणि विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतायत. दुसरीकडे vaibhav naik यांचा सुद्धा जनसंपर्क तगडा आहे. पण निलेश राणेंनी यावेळी एकदम भक्कम बांधणी केले असं स्थानिकांचं मत आहे. नियोजनबद्ध प्रचार, महायुतीचा एकसंघपणा, युवकांचं मायक्रो प्लॅनिंग या जोरावर nilesh rane यांचं पारडं कुडाळ मालवणमध्ये सध्या जड असल्याचं दिसतंय.
vaibhav naik यांची आमदारकी धोक्यात आले याचं दुसरं कारण म्हणजे राणेंकडे असलेलं धनुष्यबाण चिन्ह. होय, धनुष्यबाण या चिन्हाची ताकद जर कुणाला जास्त कळत असेल तर ती कोकणी माणसाला. नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं मुंबईत असलेला कोकणी माणूस हा शिवसेनेचा पारंपरिक हक्काचा मतदार. त्यामुळे कोकणावर खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यावर त्यांचा प्रभाव हा पडतोच. कुडाळ मतदारसंघावर अनेक वर्ष शिवसेनेचा भगवा फडकलाय, त्यामुळे संपूर्ण मतदारसंघात धनुष्यबाण चिन्ह घराघरात माहीत आहे. मात्र आज हेच धनुष्यबाण vaibhav naik यांच्याकडून निलेश राणेंकडे गेले तर वैभव नाईकांना मशाल या नव्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागते. याचा फटका यंदाच्या विधानसभेला vaibhav naik यांना बसू शकतो. कोकणातील धनुष्यबाणाचे वलय निलेश राणेंच्या ताकदीत वाढ करणार आहे, तर दुसऱ्या बाजूला मशाल चिन्ह घरोघर पोहोचवण्यासाठी vaibhav नाईकांना कसरत करावी लागणार आहे. त्यातच आणखीन एक मुद्दा म्हणजे shivsena फुटल्यामुळं शिवसैनिकांमध्ये फूट पडले. nilesh rane भाजपकडून लढले असते तर कदाचित वैभव नाईकांना याचा फायदा झाला असता. मात्र राणे धनुष्यबाण चिन्हावर लढत असल्यानं नाईक यांना नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. vaibhav naik यांची आमदारकी धोक्यात आले याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मतदारसंघात काही प्रमाणात नाराजीचं वातावरण आहे. खरं तर narayan rane आणि त्यांचं कुटुंब दादागिरी करतंय हा मुद्दा उपस्थित करून vaibhav naik यांनी दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला अशा दोन्ही निवडणुका जिंकल्या होत्या. एकनाथ शिंदे यांच्या बंडात सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरेंना साथ देत मातोश्री प्रती आपली निष्ठा दाखवून दिली होती. मात्र कुडाळ मतदारसंघातील काही प्रश्न आजही डोके वर काढून आहेत. याचा फटका वैभव नाईकांना बसू शकतो. कुडाळ एमआयडीसीत अनेक कारखाने बंद आहेत. पर्सेंट, एलसीडी सारखे मच्छीमारांचे प्रश्न आहेत. आंबा काजू बागायतदारांच्या अडचणी आहेत. तारकर्ली, देवबाग अशा पर्यटन व्यावसायिकांचे प्रश्न आजही कायम आहेत. त्यामुळे vaibhav naik आमदार झाल्यानंतर साडेसात वर्ष सत्तेत आहेत, पण त्यांना सत्ता असूनही हे प्रश्न मार्गी लावता आले नाहीत. उलट सी वर्ल्ड सारख्या प्रकल्पांना त्यांनी विरोध केला. हे सगळं त्यांच्या विरोधात जाण्याची दाट शक्यता असल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघांतर्गत नारायण राणेंना मिळालेलं सत्तावीस हजारांचं मताधिक्य ही vaibhav naik आणि महाविकास आघाडी विरोधातील नाराजीच म्हणावी लागेल. बाकी दुसरीकडे निलेश राणेंवर घराणेशाहीचा आरोप आहेच. एकाच घरात खासदारकी आणि दोन आमदार देणार का असा सवाल विरोधकांकडून केला जातोय. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेचा मुद्दा सुद्धा मतदारसंघात गाजतोय. याचा फायदा आणि तोटाला कोणाला होईल हे सुद्धा निवडणूक निकालात स्पष्ट होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोकणातील या हाय व्होल्टेज लढतीत कोण बाजी मारेल? vaibhav naik पुन्हा एकदा राणेंना पराभवाचा झटका देतील का, की वडिलांच्या पराभवाचे उट्टे nilesh rane काढतील? तुमच्या प्रतिक्रिया आणि मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.